Hello guys, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आज आम्ही शंभूला घेऊन जातोय आळंदीला, फर्स्ट टाइम जातोय. सो चलो पाहूयात आज कसं होतं आणि काय काय होतं. तर चलो चला.
चला. ओके का तिथून जसं घ्यायचा कुठवर घ्यायचा तिथून?
छान आहे पाणी. तेव्हा लय घाण होतं, आता पुन्हा लय घाण होते.
प्रयत्न करून दे मोबाईल.
दमन या वरतूनच धुवा पाय. तर आम्ही इथं पाय वगैरे धुतलेत. आता आता आम्ही आतमध्ये जातो दर्शनासाठी. तर चलो, आम्ही गंध लावलाय आणि आमच्या शंभूनं पण लावलं. शंभू इकडे बघ, इकडे बघ. आव, आव. <laughs> छान दिसायला. चला. हे आपण लाल घेतले ना असले लाल लाल.
चला.
किती? प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर आता आम्ही जातोय मेन मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि हा शंभूचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, कारण आम्ही त्याला पहिल्यांदा एवढ्या गर्दीमध्ये घेऊन गेलो आहे. आणि बघूयात आता तो शांत बसतोय की रडतोय. सो चला मग आता आम्ही दर्शन घेतो आणि तुम्हालाही दाखवतो.
संत एकनाथ महाराज.
फुल गर्दी आहे, एवढी गर्दी चालू बसायचं हे.
हम्म.
ठेवा का, मी घेते मी घेते.
गर्मी बी गेली या.
आमचा शंभू राजा आतमध्ये गेलो रडायच लागला. हा ना बाबा, तू रडत होता, रडायला तू मध्ये. डोमा इकडे बघ ना, भावली कशाला खातो शंभू, इकडे बघ ना. ए राजा, हे भावलीच खायला आहे. इकडं छोटा वारकरी, छोटा वारकरी आमचा हा ना. हम्म कुठे इथं पप्पा बसलेत आमचे. शंभू डोमा इकडे बघ ना बाई, बाई तुला <laughs> कसं बघत. तर आमचे दर्शन झालेत आणि शंभू रडायला लागलेला होता मध्येच. तर मग आम्ही काय केलं, बाहेरूनच दर्शन घेतले आणि मग म्हणलं ठीक आहे जाऊ द्या, चला जाऊयात. तर मग आता मी ब्लॉग आता इथंच एंड करते. हे बघा तुम्ही पण घ्या एकदा दर्शन देवाचं. म्हणजे त्याचे पप्पा खेळवतायत इथे शंभूला. शंभू बाबा किती क्यूट दिसायला आहे. कसा दिसतो राजा हा ना. शंभू इकडे बघ की, काय झालं तुला? जेवण पण नाही केला तू? केला का नाही केला? हम्म? हा हा सो ठीक आहे, चलो आपण ब्लॉग आता इथेच एंड करते, कारण आम्हाला दुसऱ्या नंतर तुम्हाला कळच पुढच्या ब्लॉगमध्ये मी कुठे जाते नंतर.
चला चला बस.
सो चलो, हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.